हा व्हिडिओ काल सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत होता. यामध्ये असं म्हटलं जात होतं, आईने रुद्रावतार धारण केला आणि टवाळखोरांना भर रस्त्यात चांगला चोप दिला. यामध्ये त्या महिलेच्या मुलीने देखील त्याला साथ दिली. अशा पद्धतीचा हा व्हिडिओ काल सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत होता. नाशिकची ही घटना आहे. मात्र या घटनेबाबतची सत्यता समोर आली आहे. जाणून घेऊया नेमका काय प्रकार आहे. देशभरात महिला आणि अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेत लक्षणीय वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिक शहरातील सिडकोमध्ये शिवशक्ती चौक परिसरात घडलेली एक घटना आणि त्याचा सीसीटीव्ही व्हिडिओ नुकताच व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये मायलेकींसह एक महिला काही तरुणांना मारत असल्याचं बघायला मिळालं. ही घटना नाशिकसह संपूर्ण राज्यात चांगलीच व्हायरल झाली. मात्र या संदर्भात पोलिसांनी अधिक तपास केला असता या मारहाणीच्या व्हायरल व्हिडिओची सत्यता समोर आली आहे. गाडीवरून जात असताना त्या महिला आणि तरुण यांच्यात वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. मात्र या घटनेचा सीसीटीव्ही व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी या संदर्भात अधिक तपास केला असता गाडीला ओव्हरटेक करताना गाडीला कट लागला आणि या दोघांमध्ये वाद झाला. पोलिसांनी तपास केल्यानंतर अधिकची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
काल सिडको त्रिमूर्ती चौक या ठिकाणी महिलाची छेडखान झाल्याच्या अनुषंगाने सोशल मीडियावरती बातम्या प्रसारित होत आहेत. तर तशी कोणत्याही प्रकारे छेडखान महिलांची झालेली नाही आहे. तो केवळ मोटारसायकलवरून क्रॉस होत असताना झालेला एक प्रसंग आहे. त्या प्रसंगाचं वर्णन वेगळ्या पद्धतीने केलं जात आहे. जे काही टवाळखोर मुलं आहेत त्यांना पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केलेली आहे, चौकशी झालेली आहे. संबंधित महिला ज्या काही मुली होत्या त्यांना देखील पोलीस स्टेशनला बोलवून त्यांची चौकशी झालेली आहे. त्यांची सदरबाबत कोणत्याही प्रकारे तक्रार नाही आहे, तरी देखील त्याच्यामध्ये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे.
सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. मात्र या महिलेने या टवाळखोरांना चोप दिल्याने नाशिक शहरात हा विषय चर्चेचा बनला आहे. Bureau report, nine news Maharashtra.